नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तर आपल्या daily current affairs च्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिला अंतराळ सराव कोणी आयोजित केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डिफेन्स स्पेस एजन्सी. भारताचा पहिला लष्करी सराव अंतराळ सराव दोन हजार चोवीस हा अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सुरू झालेला आहे. तर बघा, हा भारताचा पहिलाच अंतराळ सराव आहे. याचा कालावधी आहे अकरा ते तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. अंतराळ आधारित धोक्यांचा सामना करण्यासाठी आणि देशाच्या अंतराळ मालमत्तेचे संरक्षण करण्यासाठी हा सराव आयोजित करण्यात आलेला आहे. तर हा सराव कोणी आयोजित केलेला आहे? तर डिफेन्स स्पेस एजन्सीने आयोजित केलेला आहे. एकात्मिक संरक्षण कर्मचारी मुख्यालयाच्या संरक्षण अंतराळ संस्थेने अंतराळ सराव दोन हजार चोवीसचे आयोजन केलेले आहे. यामध्ये लष्कर, नौदल आणि हवाई दलाचे कर्मचारी तसेच डिफेन्स स्पेस एजन्सी आणि त्यांच्या संलग्न युनिट्समधील सहभागींचा समावेश असेल. तसेच या सरावात डी आर डी ओनेही सहभाग घेतलेला आहे. तर भारतातील डिफेन्स स्पेस एजन्सीची स्थापना कधी झालेली? तर दोन हजार एकोणीसमध्ये झाली होती. तर भारतातील पहिला अंतराळ सराव दोन हजार चोवीस डिफेन्स स्पेस एजन्सीने आयोजित केलेला आहे आणि याचा कालावधी काय आहे बघा, अकरा ते तेरा नोव्हेंबर. नेक्स्ट आहे, अलीकडेच भालाफेकपटू नीरज चोप्राचे प्रशिक्षक कोण झाले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे जान झेलजनी. नीरज चोप्राने तीन वेळा ऑलिम्पिक चॅम्पियन राहिलेले आणि सर्वात लांब भाला फेकणारा खेळाडू जान झेलेझनी यांना कोच म्हणून निवडलं आहे. नीरज चोप्राचे जुने कोच क्लॉस बार्टोनिज यांनी कोचिंगमधून निवृत्ती घेतली होती. जगात सर्वात लांब भाला फेकण्याचा विक्रम जान झेलेझनी यांच्या नावावर आहे. त्यांनी एकोणीसशे ब्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव आणि दोन हजारमध्ये झालेल्या ऑलिम्पिकमध्ये सलग तीन वेळा सुवर्णपदक जिंकले होते. यामध्ये त्यांनी अठ्ठ्याण्णव पॉईंट अठ्ठेचाळीस मीटर अंतरावर भालाफेक करण्याचा विश्वविक्रमही त्यांच्या नावावर आहे. तर भालाफेकपटू नीरज चोप्राचे नवीन प्रशिक्षक आहेत जान झेलझनी. नेक्स्ट आहे, संयुक्त राष्ट्रांची हवामान बदल परिषद म्हणजेच कॉप ट्वेंटी नाईन कोणत्या देशात आयोजित करण्यात आली आहे? त्याचे योग्य उत्तर आहे बाकू, अझरबैजान. अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बाकू, अझरबैजान येथे वार्षिक संयुक्त राष्ट्र हवामान बदल परिषद सुरू झालेली आहे. तर संयुक्त राष्ट्र हवामान बदल परिषदेची ही एकोणतीसावी आवृत्ती आहे. ही परिषद अकरा ते बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान होणार आहे. तर मुख्तार बाबियेव हे कॉप ट्वेंटी नाईनचे अध्यक्ष आहेत. तर बघा, अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सुरू झालेली आहे. ही आवृत्ती आहे एकोणतीसावी. कालावधी काय आहे बघा, अकरा ते बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि ठिकाण आहे बाकू, अझरबैजान.
नेक्स्ट आहे, हुरुन इंडिया फिलॉन्थ्रॉपी लिस्ट दोन हजार चोवीसमध्ये अव्वल स्थान कोणी पटकावले? तर याचे योग्य उत्तर आहे शिव नादर. शिव नादर यांनी हुरुन इंडिया फिलॉन्थ्रॉपी लिस्ट दोन हजार चोवीसमध्ये अव्वल स्थान पटकावले आहे. ते एच सी एल टेक्नॉलॉजीजचे संस्थापक आहेत. त्यांनी दोन हजार एकशे त्रेपन्न कोटी रुपये देणगी दिलेली आहे. तसेच मुकेश अंबानी आणि त्यांचे कुटुंब चारशे सात कोटींच्या परोपकारी योगदानासह दुसऱ्या क्रमांकावर आहे. तिसऱ्या क्रमांकावरती आहे बजाज कुटुंब. तर रोहिणी निलकेनी या महिलांमध्ये अव्वल स्थानावर आहेत आणि जेरोदाचे सहसंस्थापक निखिल कामत हे सर्वात तरुण परोपकारी ठरलेले आहेत. तर बघा, हुरुन इंडिया फिलॉन्थ्रॉपी लिस्ट दोन हजार चोवीसमध्ये अव्वल स्थान म्हणजेच पहिल्या क्रमांकावरती राहिलेले आहेत शिव नादर. नेक्स्ट आहे, भारताचे एक्कावन्नवे सरन्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतली? तर याचे योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती संजीव खन्ना. अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी न्यायमूर्ती संजीव खन्ना यांनी औपचारिकपणे भारताचे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी न्यायमूर्ती खन्ना यांना पदाची शपथ दिलेली आहे. तर न्यायमूर्ती खन्ना यांनी धनंजय चंद्रचूड यांची जागा घेतलेली आहे, जे दहा नोव्हेंबरला निवृत्त झाले होते. तर ते सरन्यायाधीश म्हणून सहा महिन्यांचा कार्यकाळ सांभाळतील, म्हणजेच पुढील सहा महिन्यांसाठी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये न्यायमूर्ती संजीव खन्ना यांनी दिल्ली बार काउन्सिलमध्ये वकील म्हणून आपला कायदेशीर प्रवास सुरू केला होता. दोन हजार पाचमध्ये ते दिल्ली उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून नियुक्त झाले. तर जानेवारी दोन हजार एकोणीसमध्ये त्यांची सर्वोच्च न्यायालयात नियुक्ती करण्यात आली होती. तिथे त्यांनी त्यांची मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती होईपर्यंत काम केलेले आहे. तर भारताचे एक्कावन्नवे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती संजीव खन्ना यांनी शपथ घेतलेली आहे. नेक्स्ट आहे, शिगेरू इशिबा यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? तर याचे उत्तर आहे जपान. जपानच्या संसदेने पुन्हा एकदा शिगेरू इशिबा यांची देशाच्या पंतप्रधानपदी निवड केलेली आहे. सार्वत्रिक निवडणुकीच्या तीस दिवसांच्या आत नवीन नेता निवडण्यासाठी आवश्यक मतदानासाठी संसदेचे विशेष अधिवेशन बोलावण्यात आले होते. देशातील तीस वर्षातील पहिल्या रनऑफमध्ये इशिबाने विरोधी पक्षनेते योशियुका नोडा यांचा दोनशे एकवीस मतांनी आणि एकशे साठ मतांनी पराभव केलेला आहे. म्हणजे दोनशे एकवीस मते शिगेरू इशिबा यांना मिळालेली आहेत, तर त्यांच्या विरोधी पक्षाला एकशे साठ मते मिळालेली आहेत. नेक्स्ट आहे, भारत भूतान सीमेवरील पहिल्या एकात्मिक चेक पोस्टचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर याचे उत्तर आहे दारंगा, आसाम. भारत भूतान सीमेवर पहिल्या एकात्मिक चेकपोस्टचे उद्घाटन आसाम राज्यातील दारंगा या ठिकाणी करण्यात आले. भारत आणि भूतान यांच्यातील परस्पर संबंधांना प्रोत्साहन देण्यासाठी दारंगा इमिग्रेशन चेक पोस्टचे उद्घाटन आसामचे राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य यांच्या हस्ते सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी तामुलपूर जिल्ह्यात करण्यात आले. I C P Darrang हे चौदा पॉईंट पाच एकरमध्ये पसरलेले आहे आणि भारत भूतान सीमेपासून सुमारे सातशे मीटर अंतरावर आहे.
नेक्स्ट आहे, नुकतेच निधन झालेले वरदराव कमलाकरराव हे कोणत्या वाद्याचे अभ्यासक होते? तर याचे उत्तर आहे उत्तर आहे मृदंगम. तर नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये वरदराव कमलाकरराव यांचे वयाच्या अठ्ठ्याऐंशी वर्षी निधन झालेले आहे. ते जगप्रसिद्ध मृदंग अभ्यासक होते. त्यांना केंद्रीय संगीत नाटक अकादमीचा पुरस्कारही मिळालेला होता. पालगत मणी अय्यर यांचे ते शिष्य होते. महाविद्यालयीन काळात त्यांना सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याकडून राष्ट्रपती राष्ट्रपती पदकही मिळालेले आहे. तर नुकतेच निधन झालेले वरदराव कमलाकर राव हे मृदंग या वाद्याचे अभ्यासक होते. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाच्या अध्यक्षपदी पुन्हा कोण निवडून आले आहे? तर याचे उत्तर आहे तय्यब इक्राम. तय्यब इक्राम हे आंतरराष्ट्रीय हॉकी संघ महासंघाच्या अध्यक्षपदी पुन्हा निवडून आलेले आहेत. नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विद्यमान अध्यक्ष तय्यब इक्राम यांची मस्कत ओमान येथे एकोणपन्नासाव्या एफ I H वैधानिक काँग्रेसमध्ये आंतरराष्ट्रीय हॉकी फेडरेशनच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा निवड झालेली आहे. नरेंद्र बत्रा यांनी त्यांच्या कार्यकाळाच्या मध्यभागी राजीनामा दिल्यानंतर दोन हजार बावीसमध्ये पाकिस्तानच्या इक्राम यांनी दोन वर्षांच्या कार्यकाळासाठी पदभार स्वीकारला होता. आता त्यांचा पूर्ण चार वर्षांचा कार्यकाळ असणार आहे. आंतरराष्ट्रीय हॉकी फेडरेशन ही एक इनडोअर फील्ड हॉकी आणि फील्ड हॉकीची आंतरराष्ट्रीय प्रशासकीय संस्था आहे आणि याचे मुख्यालय स्वित्झर्लंड येथील लॉसने या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणारी बुरखा बंदी मंजूर केली आहे? तर याचे उत्तर आहे स्वित्झर्लंड. तर स्वित्झर्लंडने एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणारी बुरखाबंदी मंजूर केलेली आहे. म्हणजेच एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून स्वित्झर्लंडमध्ये बुरखाबंदी असणार आहे. तर स्वित्झर्लंडची बुरखाबंदी दोन हजार एकवीस हे एक विधेयक होते, तर हे एकावन्न पॉईंट एकवीस टक्के मताने मंजूर करण्यात आलेले आहे. आरोग्य कारणे, सुरक्षा, हवामान परिस्थिती आणि स्थानिक रीतिरिवाजांना अपवाद वगळता सार्वजनिक ठिकाणी चेहरा झाकण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. याचे उल्लंघन करणाऱ्यांना एक हजार स्विस फ्रँकपर्यंत दंड होऊ शकतो. वैयक्तिक स्वातंत्र्याचा आदर करताना सार्वजनिक सुरक्षा आणि एकात्मतेला प्रोत्साहन देणे ह्या या बंदीचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील कोणत्या शहरात रशियन व्यापार केंद्र उघडण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारतातील नवी दिल्लीत रशियन व्यापार केंद्र उघडण्यात आलेले आहे. Business Council for Cooperation with India आणि सिनर्जी कॉर्पोरेशन नवी दिल्ली यांच्या नेतृत्वाखालील हा एक उपक्रम आहे. भारत आणि रशिया यांच्यातील व्यावसायिक संबंध विकसित करणे, निर्यात सहकार्याला चालना देणे आणि व्यावसायिक समुदायांमधील परस्पर संवादासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देणे हे केंद्र उघडण्याचे उद्दिष्ट आहे. केंद्रामध्ये कार्यक्रम, प्रादेशिक व्यवसाय मोहिमा, मंच, परिषद आणि सेमिनार यासाठी सहकार्य करण्याची जागा असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सलग पाचव्या वर्षी जगातील सर्वात टिकाऊ ॲल्युमिनियम कंपनी म्हणून कोणी स्थान मिळवले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे हिंदल्को इंडस्ट्रीज लिमिटेड.
सलग पाचव्या वर्षी हिंदल्को इंडस्ट्रीज लिमिटेडने जगातील सर्वात टिकाऊ ॲल्युमिनियम कंपनी म्हणून स्थान मिळवलेले आहे. ते आदित्य बिर्ला समूहातील धातूंची एक प्रमुख कंपनी आहे. S and P Global Corporate Sustainability Assessment रँकिंगच्या दोन हजार चोवीसच्या आवृत्तीमध्ये हिंदल्को ही एक एकमेव ॲल्युमिनियम कंपनी होती ज्याने अव्वल स्थान मिळवले. हिंदल्कोने पर्यावरण, सामाजिक आणि प्रशासन या तीन आयामांच्या बहुतांश पैलूंमध्ये शंभर टक्के गुण मिळवलेले आहेत. नेक्स्ट आहे, नोएडा आंतरराष्ट्रीय विमानतळाने हरित ऊर्जेसाठी कोणाशी करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे टाटा पॉवर. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये टाटा पॉवर आणि नोएडा आंतरराष्ट्रीय विमानतळाने हरित ऊर्जेसाठी करार केला आहे. ही भागीदारी पाचशे पन्नास कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह सुरू करण्यात आली आहे. विमानतळाच्या ऊर्जेच्या गरजा पूर्णतः नूतनीकरणयोग्य स्रोतांमधून पूर्ण करण्याचे याचे उद्दिष्ट आहे. या योजनेत टाटा पॉवरद्वारे दहा पॉईंट आठ मेगावॅट पवन ऊर्जा आणि तेरा मेगावॅट सौर ऊर्जेचा पुरवठा करण्याची तरतूद समाविष्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ग्लोबल सिटी इंडेक्सनुसार जगातील टॉप सिटी ब्रँड कोण बनले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे लंडन हे शहर. तर ग्लोबल सिटी इंडेक्सनुसार जगातील टॉप सिटी ब्रँड लंडन हे बनलेले आहे. दुसऱ्या वार्षिक ब्रँड फायनान्स ग्लोबल सिटी इंडेक्समध्ये लंडन, पॅरिस आणि न्यूयॉर्क सिटीने शीर्ष तीन स्थाने कायम राखली आहेत. म्हणजेच पहिल्या स्थानावरती लंडन, दुसरा क्रमांक आहे पॅरिस आणि तिसरा आहे न्यूयॉर्कचा. टोकियो आणि दुबई हे टॉप हंड्रेड शहरांच्या ब्रँडमध्ये चौथ्या आणि पाचव्या स्थानावर पोहोचलेले आहेत. नेक्स्ट आहे, दरवर्षी सार्वजनिक सेवा प्रसारण दिन कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे बारा नोव्हेंबर. सार्वजनिक सेवा प्रसारण दिन दरवर्षी बारा नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. बारा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी ऑल इंडिया रेडिओच्या दिल्ली स्टुडिओला भेट दिली होती. या स्टुडिओतूनच महात्मा गांधींनी फाळणीनंतर कुरुक्षेत्र हरियाणात तात्पुरते स्थायिक झालेल्या विस्थापितांना संबोधित केले होते. तर हा दिवस साजरा करण्याची घोषणा दोन हजार एक मध्ये करण्यात आली होती. तर बघा, दरवर्षी सार्वजनिक सेवा प्रसारण दिन बारा नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.